जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी सरकारी कर्मचारी आक्रमक. कोल्हापूर जिल्ह्यातील शासकीय कर्मचारी टाऊन हॉल बागेत एकवटले. शासकीय कर्मचारी आणि शिक्षक संपात सहभागी झाल्याने शासकीय सेवा ठप्प. नागपूरमध्ये मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समवेत पार पडलेल्या बैठकीत तोडगा नाही. जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहणार. जिल्ह्यातील पासष्ट हजार शासकीय कर्मचारी संपात सहभाग.
आमची गेल्या पंधरा वर्षापासून मागणी आहे की शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा.
सरकारी नोकर आहे, पेन्शनर आहे, त्रेपन्न वर्ष फक्त पेन्शन म्हणून तुम्हाला सांगतो की ती तुमच्याबरोबर आहे, पण नसतं असलं असं नाही.
त्यासाठी त्यांनी मार्च दोन हजार तेवीस मध्ये संप केला होता. वीस मार्चला माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू केली जाईल.
त्या लढाईमध्ये मित्रांनो, एकच गोष्ट
आठ महिने आले, त्यांची ते मागणी आपण आश्वासन लक्षात नाही.
सगळ्यांची भाषणं
आम्ही दोन वेळा सहकुटुंब मोर्चे काढले आणि गव्हर्नमेंटला आम्ही सांगितलं, संप झाला तर सर्वसामान्य कुठ- नागरिकांचं यामध्ये गैरसोय होणार आहे.
शांतपणाने ऐका, काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे. आम्ही त्या आंदोलनात झाल्यामुळं
शिक्षक संपात आले, विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे.
कसा समाज मला मलाच वाटत नव्हतं, पण पानसरेंच्या बरोबर राहिल्यामुळे मला पानसरे झालंच नाही आणि त्यामुळे मी आज काहीतरी चार गोष्टी बोलू शकतो, चार गोष्टी विचार मांडू शकतो.
तर ताबडतोबीने चर्चा करा आणि ही मागणी करा, आमचा ठोस निर्णय आम्हाला पाहिजे. त्यांनी काही दिले नाही म्हटलं तर आम्ही संप जाहीर केला. काल संध्याकाळी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर दोन तास चर्चा झाली.
ही गोष्ट आपल्या प्रत्येकाला यायला पाहिजे.
सांगितलं का, वीस मार्चला मी जे आश्वासन दिले ते माझ्या लक्षात आहे.
चार महिन्यानं झाल्याशिवाय होणार.
हे सांगायसाठी आम्हाला त्यांना बोलवलं नव्हतं.
तुम्हाला सांगतो, कुठल्या कुठल्या गोष्टी त्याचा घोटाळा करणार आहे.
ठोस आम्हाला निर्णय पाहिजे म्हणून बोलवलं होतं. कालच्या मीटिंगमध्ये दोन तासाच्या कुठलाही निर्णय दिला नाही, म्हणून आजपासूनचा बेमुदत संप सुरू झाला आहे.
आर्थिक व्यवहार चांगला आहे तुमचा, चांगला आहे का?
महाराष्ट्रामध्ये सतरा लाख कर्मचारी आणि शिक्षक या संपात सामील आहेत.
पुण्याला पैसा चालला हा अदानी एकदम करून कसा पोचला?
कोल्हापूर जिल्ह्यात आज आजच्या दिवशी पहिल्याच दिवशी पासष्ट हजार कर्मचारी आणि शिक्षक सामील आहेत.
लोक विचारतात राज्यसभेमध्ये प्रश्न, लोकसभेमध्ये पण प्रश्न विचारतात.
शाळा बंद आहेत, शिक्षक इथं आहेत आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे.
आपण ते उचलून धरायला पाहिजे असतात.
ह्याला सर्वस्वी जबाबदार शासन आहे.
लोकप्रतिनिधी.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.